संधी यशासह लाभाची, काळजी घ्या आरोग्याची. तू गेलीस तेव्हा थांब म्हणालो नाही, तू गेलीस तेव्हा थांब म्हणालो नाही, का जाशी सांग म्हणालो नाही. होतीस जरी तू बाजूस उभी माझ्या, होतीस जरी तू बाजूस उभी माझ्या, हे अंतर आहे लांब म्हणालो नाही. कवी संदीप खरे यांची ही कविता अत्यंत धडाडीने कार्य करणारी, सर्व प्रश्नांना साहसाने भिडणारी, कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळणारी तुमची मेष रास होय. परंतु व्यक्त होणं या बाबतीत तुम्ही कधीतरी मागे पडतात, कारण तुमचं लक्ष बोलण्यापेक्षा करण्यावर असतं. आपल्या कुटुंबावर तुमचं प्रचंड प्रेम असतं आणि तुम्ही आपल्या कुटुंबाची योग्य पद्धतीने काळजी घेतात, जे तुम्हाला या नववर्षात करायचं आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला येणाऱ्या दोन हजार पंचवीस या इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील हे आपण समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात मेष राशीच्या वार्षिक राशी भविष्याचं विश्लेषण करणार आहोत. सोबतच या नववर्षातील शुभ काळ व करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. याशिवाय अजून एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे दोन हजार पंचवीस हे नववर्ष तुमचं वैयक्तिक भविष्य काय असेल, जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ, आपला सर्वात महत्त्वाचा प्रश्न अवश्य लिहावा. प्रत्येक रविवारी असणाऱ्या आपल्या यूट्यूब लाईव्हमध्ये आम्ही आपल्याला निःशुल्क मार्गदर्शन करू, म्हणून सर्व तपशील आणि आपला प्रश्न नक्की कमेंट करा. नववर्षाची चाहूल लागली की ज्योतिषप्रेमींकडून वार्षिक राशी भविष्याची मोठ्या प्रमाणावर मागणी होत असते. येणारं नववर्ष आपल्यासाठी कसं राहील, वर्षातील कोणता काळ आपल्यासाठी शुभ आहे, कोणत्या काळात आपण सावध राहायला हवं, अशा अनेक गोष्टी समजून घेण्यासाठी सर्वजण उत्सुक असतात. आपणही दरवर्षी वार्षिक राशी भविष्यातून या गोष्टीचं विश्लेषण करीत असतो. त्यानुसार आज आपण सर्वप्रथम मेष राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. दबंग लोकांची राशी म्हणून मेष राशी ओळखल्या जाते, कारण या राशीच्या जातकांमध्ये धैर्य व धाडस या गोष्टी प्रामुख्याने आढळतात. विचार करून कृती करणे त्यांना अजिबात जमत नाही. विचार करण्यात वेळ दवडण्यापेक्षा हे लोक सरळ कृती करून मोकळे होतात. मेष ही राशीचक्रातील पहिली रास असून तिचं प्रतीक मेंढा आहे. ही अग्नितत्वाची राशी असल्यामुळे हे लोक तापट स्वभावाचे असतात. करारी बाणा आणि धडाडीचा स्वभाव असल्यामुळे या लोकांचं व्यक्तिमत्व दबंग स्वरूपाचं असतं. मात्र त्यांचं सुरुवातीचं आयुष्य फार खडतर व संघर्षमय असतं.
म्हणून त्यांच्यात सुरुवातीपासून संघर्ष करण्याची क्षमता निर्माण झालेली असते. त्याच बळावर ते पुढील आयुष्यात यशस्वी होतात. योग्य तो मानसन्मान प्राप्त करतात. आपल्या सामर्थ्याच्या बळावर कोणतीही गोष्ट प्राप्त करणं, त्यातून आनंद, सुख, समाधान मिळवणं हे या लोकांना आवडतं. मेष जातकांचा मुख्य दुर्गुण म्हणजे हे लोक आपल्या रागावर अजिबात नियंत्रण ठेवू शकत नाही. अशा या मेष राशीसाठी दोन हजार पंचवीस हे इंग्रजी नववर्ष कसं राहील हे आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. हे राशी भविष्य समजून घेत असताना अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या चंद्र राशीनुसार तुम्ही हे राशी भविष्य समजून घ्या, कारण साठ टक्के चंद्र राशीनुसार, तीस टक्के लग्न राशीने आणि दहा टक्के रवी राशीने हे राशी भविष्य लागू पडतं. नववर्षात नक्की घडणाऱ्या विशेष घटना दोन हजार पंचवीसमध्ये नक्की काय घडणार या घटनांचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा मोठ्या चार ग्रहांचं गोचर महत्त्वपूर्ण ठरतं. ते ग्रह म्हणजे शनी, राहू, केतू आणि गुरु होय. हे चार ग्रह एका राशीत दीर्घकाळ वास्तव्य करतात, त्यामुळेच त्यांचा प्रभाव देखील प्रामुख्याने बघायला मिळतो. मेष राशीच्या दृष्टीने विचार केला असता शनिदेव सध्या तुमच्या लाभस्थानात विराजमान आहेत. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ते तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक आहे. या नववर्षातील पहिली तीन महिने ते तुम्हाला अनेक दृष्टीने लाभ देणार आहे. विशेषतः व्यावसायिक आघाडीवर तुम्हाला मोठा लाभ प्राप्त होऊ शकतो. ज्या व्यवसायासाठी तुम्ही मागील काही काळात सातत्याने परिश्रम करीत होतात त्या व्यवसायात अचानकपणे तुम्हाला यश प्राप्त होईल. दुसरी महत्त्वाची घटना जी तुमच्या बाबतीत नक्की होणार आहे ती म्हणजे दोन हजार पंचवीसच्या डिसेंबर महिन्यामध्ये अचानकपणे वास्तुयोग निर्माण होणं, वाहन योग निर्माण होणं असे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. तसंच अकल्पित स्वप्न पूर्ण होणं हे देखील याच काळात घडून येऊ शकतं. सोबतच मे दोन हजार पंचवीसमध्ये अचानकपणे खूप मोठं संकट येणं, हॉस्पिटलचा खर्च येणं हा देखील विभाग इथे दिसून येतो. यानंतर चौथी महत्त्वपूर्ण घटना म्हणजे राहू ग्रहाचं जेव्हा परिवर्तन घडून येईल तेव्हा तो तुमच्या लाभस्थानात जाईल. चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुदेव देखील राशी परिवर्तन करून मिथुन राशीत म्हणजे तुमच्या तृतीय स्थानात प्रवेश करतील. अठरा मे रोजी राहू ग्रह तुमच्या लाभस्थानात प्रवेश करेल तेव्हा काम त्रिकोणातून त्या दोघांचा एकमेकांशी नवपंचम योग घडून येईल. काम त्रिकोण म्हणजे सांसारिक आयुष्य उत्तमपणे पूर्ण करणं.
सांसारिक सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करणं हा इथे महत्त्वाचा विभाग येतो. या काळात म्हणजे मे महिन्यात तुम्हाला अचानकपणे महत्त्वाच्या संधी मिळतील. स्वप्न जे गेली काही वर्ष पाहत होते ते अचानकपणे पूर्ण होण्याचे योग निर्माण होतील, कारण या काळात तुमच्या कामत्रिकोण पूर्ण झालेला असेल. तेव्हा गुरुदेव मिथुन राशीत म्हणजे तुमच्या तृतीय स्थानात असतील, सप्तमेश शुक्रदेव हे उच्चीचे असतील आणि तुमच्या लाभस्थानात राहू ग्रह विराजमान असेल. अशा प्रकारे तुमच्या पत्रिकेतील कामत्रिकोण पूर्ण झाल्यामुळे मे महिन्यानंतर अचानकपणे तुमच्या आयुष्यात मोठी इच्छापूर्ती घडून येईल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते. मेष राशीचे स्वामी मंगळदेवांच्या या नववर्षातील प्रवास हा अत्यंत वेगळा असणार आहे. म्हणजे एरवी मंगळदेव दीड महिन्यात राशी परिवर्तन करतात, मात्र दोन हजार पंचवीसमध्ये त्यांच्या राशीचक्रातील प्रवासाची दिशा ही थोडी वेगळी असणार आहे. स्वाभाविकपणे त्याचा थेट प्रभाव तुमच्यावर होईल. वर्षाच्या सुरुवातीला ते तुमच्या चतुर्थ स्थानात निचीचे आहे. एकवीस जानेवारी ते मागील राशीत म्हणजे तुमच्या परिश्रम स्थानात येतील. ते स्थान त्यांना मानवतं. त्यानंतर ते पुन्हा पुढे जातील. तीन एप्रिल रोजी पुन्हा एकदा कर्क राशीत प्रवेश करतील. म्हणजे अगोदर वक्री होऊन मिथुन राशीत जातील, पुन्हा मार्गी होऊन कर्क राशीत प्रवेश करतील आणि त्यानंतर जून महिन्यात सिंह राशीत प्रवेश करतील. तेथून त्यांचा प्रवास तुमच्यासाठी अत्यंत उत्तम ठरेल, परंतु तोपर्यंत एक संघर्ष तुमचा सुरू असेल. गमतीचा भाग म्हणजे किंवा सकारात्मक भाग म्हणजे याच काळात तुमच्या जोडीदाराचा ची प्रचंड प्रगती होणार आहे. खरं तर विवाह म्हणजे सहजीवन असतं. तुमच्या संकटाच्या काळात जोडीदाराने तुम्हाला साथ द्यावी हे अपेक्षित असतं. तेच यावर्षी घडण्याची शक्यता वाढलेली आहे. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शुक्रदेव या नववर्षात बराच मोठा दीर्घकाळ म्हणजे अठ्ठावीस जानेवारीपासून ते एकतीस मेपर्यंत उच्चीचे राहणार आहेत. त्यामुळे या काळात धनलाभाच्या अनेक संधी प्राप्त होणं, धनसंचय होणं, धनामध्ये वृद्धी घडून येणं असे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. त्यानंतर देखील धनेश तुमच्या राशीत असेल, धनेश धनस्थानात असेल. एकंदरीत दोन हजार पंचवीस हे नववर्ष मेष राशीसाठी आर्थिक दृष्टीने अत्यंत शुभदायक राहील असं आपण म्हणू शकतो. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. बुधदेव या नववर्षात सत्तावीस फेब्रुवारी ते सत्तावीस मे दोन हजार पंचवीस एवढा दूर दीर्घकाळ नीचभंग राजयोग करणार आहेत.
हा नीचभंग राजयोग तुमच्या व्ययस्थानात होणार आहे. त्यामुळे तुम्ही जेवढे परिश्रम कराल, जेवढा प्रवास कराल, जेवढा जास्त यशाच्या संधी वाढणार आहे. तुमच्या परिश्रमाची दिशा योग्य राहील आणि त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ नक्कीच प्राप्त होईल. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी दोन हजार पंचवीस हे नववर्ष अत्यंत लाभदायक म्हणता येईल. कारण वास्तू वाहनाचे अत्यंत शुभयोग तुमच्यासाठी या नववर्षात निर्माण होणार आहेत. जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की बुध आणि शुक्र या दोन्ही ग्रहाद्वारे तुमच्या व्ययस्थानात हा नीचभंग राजयोग घडून येणार आहे. विशेष बाब म्हणजे मार्च नंतर तिथे शनिदेव देखील विराजमान असतील. जे मेष जातक गेल्या काही काळापासून वास्तूचं स्वप्न पाहत असतील त्यांचं स्वप्न या वर्षात नक्की पूर्ण होईल. म्हणून ज्या जातकांचं त्या दृष्टीने नियोजन सुरू असेल त्यांनी या काळात प्रयत्न करावे, त्यात यश मिळेल. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हे नववर्ष परिश्रमाचं म्हणता येईल. कारण या नववर्षात तुम्ही थोड्या अडथळ्यांचा सामना करत प्रगती करणार आहात. या काळात थोडा अधिक अभ्यास करावा लागेल, कारण लाभस्थानात आलेले राहुदेव तुम्हाला आर्थिकदृष्ट्या प्रचंड मदत करतील. मात्र शैक्षणिक दृष्टीने थोड्या अडचणी तुमच्यासाठी निर्माण करतील, त्यामुळे अधिक अभ्यास करणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. तेव्हाच तुम्हाला अपेक्षित यश प्राप्त होऊ शकतं. आयुष्यात नवीन मित्र येतील, अगदी भरपूर येतील, मात्र योग्य मित्रच महत्त्वाचे असतात. संगतीवरून माणसाचं यश ठरत असतं, म्हणून योग्य मित्र निवडणं हे देखील तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील. तसंच अयोग्य मित्रांपासून चार हात लांब असणं देखील आवश्यक आहे. त्यातच तुमचं शैक्षणिक यश देखील लपलेलं आहे. संततीचं नियोजन असेल तर तिथे देखील अडथळे निर्माण होण्याची शक्यता निर्माण होत आहे. म्हणून या दृष्टीने स्वतःची योग्य ती काळजी घ्या असा सल्ला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता दोन हजार पंचवीस हे जे वर्ष आहे ते मंगळ ग्रहाचं वर्ष आहे असं आपण म्हणू शकतो. कारण दोन हजार पंचवीस म्हणजे दोन अधिक दोन अधिक पाच नऊ हा अंक येतो आणि नऊ अंक मंगळ ग्रहाला दर्शवतो. महत्त्वाची बाब म्हणजे यावर्षी मंगळ ग्रह बराच काळ कर्क राशीत म्हणजे आपल्या नीच राशीत विराजमान राहील. त्यामुळे मेष जातकांनी या काळात आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घेणं महत्त्वाचं राहील. हॉस्पिटलचा खर्च निर्माण होऊ शकतो. तुमचं किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्याचं ऑपरेशन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून आरोग्याच्या दृष्टीने देखील तुम्ही स्वतःची, आपल्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हे नववर्ष बरेच जर तर घेऊन येणार आहे.
तुम्ही भरपूर प्रवास केला तर यशाच्या संधी तुमच्यासाठी वाढणार आहेत. प्रवास केला तर भाग्य देखील समृद्ध होणार आहे. परिश्रम देखील तुमच्यासाठी आवश्यक राहतील. मात्र त्याचवेळी परिश्रमाचे कारक बुधदेव बराच काळ नीचभंग राजयोग करणार असल्यामुळे कार्य करीत असताना तुमचं मन विचलित होईल. परिणामी मुख्य कार्य सोडून कदाचित तुम्ही दुसऱ्या कार्याकडे अधिक लक्ष द्याल. अशा वेळी आपल्या ध्येयावर तुम्हाला जाणीवपूर्वक लक्ष केंद्रित करावं लागेल, जेणेकरून या नीचभंग राजयोगाचा तुम्हाला पुरेपूर लाभ घेता येईल. ही बाब लक्षात घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी हे नववर्ष अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास अठरा ऑक्टोबर रोजी भाग्येश गुरुदेव राशी परिवर्तन करून तुमच्या चतुर्थ स्थानात येणार आहे. तिथे ते उच्चीचे देखील होणार आहेत. तेव्हा त्रिकोणाचा स्वामी केंद्रस्थानात आलेला असेल, त्यामुळे या काळात तुमचं भाग्य अत्यंत प्रबळ होणार आहे. म्हणून त्याला आपण मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. अठरा ऑक्टोबरपासून मेष जातकांसाठी अनेक बाबतीत सुखद काळ लाभेल. अनेक लाभ तुम्हाला प्राप्त होतील. करिअरच्या दृष्टीने हे वर्ष तुमच्यासाठी अत्यंत उज्ज्वल आहे. थोडक्यात अनेक शुभ संकेत या नववर्षात तुमच्यासाठी वेळोवेळी निर्माण होणार आहे आणि त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी या नववर्षाचे सरळ सरळ दोन भाग करता येतील. अर्थात वर्षातील पहिले सहा महिने आणि दुसरे सहा महिने या दोघांमध्ये मोठा विरोधाभास तुम्हाला दिसून येईल. पहिल्या सहा महिन्यांमध्ये तुम्ही कामांचं प्रचंड नियोजन कराल, मात्र ते करत असताना विलंब होण्याची किंवा वेगळीच काही कृती घडण्याची शक्यता आहे. दुसऱ्या सहा महिन्यात म्हणजे जुलैपासून परिस्थितीत मोठा बदल घडून येईल. तुम्ही अत्यंत उत्साहात नियोजनपूर्वक योग्य कर्म कराल आणि त्यातून तुम्हाला भरभरून यश प्राप्त होईल. थोडक्यात जानेवारी ते जून या काळात कर्माच्या दृष्टीने थोडासा विलंब होण्याची शक्यता राहील. एकदा गेलेला काळ परत येत नाही. नंतर तुम्हाला पश्चाताप होऊ शकतो की आपण ते कार्य तेव्हाच करायला पाहिजे होतं. म्हणून पहिले सहा महिने या गोष्टीकडे विशेष लक्ष द्या. नंतरच्या सहा महिन्यात तुमचे कर्म अत्यंत उत्तम असणार आहे, ते तुम्हाला योग्य लाभ देतील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता दोन हजार पंचवीस हे नववर्ष मेष जातकांसाठी मोठ्या लाभाचं राहील असं आपण म्हणू शकतो. कारण मेष राशीचा स्वामी मंगळ असून या नववर्षाचा स्वामी देखील मंगळ असणार आहे.
राशी स्वामी तुमच्या प्रगतीसाठी नेहमीच सकारात्मक असतात. त्यांची शुभ फळं तुम्हाला प्राप्त होतील. याशिवाय मार्च महिन्यापर्यंत तुमचे लाभेश शनिदेव लाभस्थानात विराजमान असतील, जे अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. तसंच तुमचे धनेश आणि सप्तमेश असलेले शुक्रदेव यावर्षी जवळपास चार महिने उच्चीचे राहणार आहेत. त्यांच्यापासून देखील मोठा लाभ प्राप्त होईल. विशेष बाब म्हणजे राहूसारखा ग्रह जेव्हा लाभस्थानात येतो तेव्हा तो भरभरून लाभ देत असतो, कारण ब्रह्मदेवाने ग्रहांना तशी सूचना दिलेली असते की पत्रिकेतील लाभस्थानात प्रत्येक ग्रह शुभ फळ देईल. त्यानुसार या काळात तुम्हाला भरपूर मोठा लाभ प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता दोन हजार पंचवीस हे नववर्ष मेष जातकांसाठी बऱ्यापैकी आव्हानात्मक असणार आहे. वास्तविक पाहता सगळ्यांसाठीच हे वर्ष परिवर्तनाचं वर्ष राहील. सहसा कोणत्याही वर्षी सर्वच मोठे ग्रह राशी परिवर्तन करत नाही. मात्र दोन हजार पंचवीस या वर्षाचं वैशिष्ट्य असं आहे की चारही मोठे ग्रह म्हणजे शनी, राहू, केतू आणि गुरु सर्व ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. विशेष बाब म्हणजे गुरुसारखा ग्रह जो एरवी एका राशीत तेरा महिने असतो तो दोन हजार पंचवीसमध्ये तब्बल तीन वेळा राशी परिवर्तन करणार आहे. थोडक्यात हे नववर्ष परिवर्तनाचं असल्यामुळे अनेक बाबतीत अनिश्चितता निर्माण होणं, अनामिक भीतीचं वातावरण निर्माण होणं किंवा जलतत्वाचं वाढतं प्राबल्य पाहता त्या दृष्टीने जगातील अनेक स्थानांवर दुष्प्रभाव घडून येणं असे प्रभाव प्राप्त होतील. दोन हजार पंचवीस या नववर्षाचा अभ्यास केला असता अग्नितत्वाचा मंगळ ग्रह हा तुमचा स्वामी आहे, तसंच तो या वर्षाचा देखील स्वामी आहे. त्याचवेळी अनेक ग्रहांचा प्रवास जलतत्वात होणार आहे. ते सर्व ग्रह दीर्घकाळ जलतत्वात विराजमान राहणार आहे. म्हणजे एरवी जे ग्रह पटकन राशी परिवर्तन करतात असे मंगळ, शुक्र देखील दीर्घकाळ जलतत्वात राहणार आहे. किंबहुना जास्तीत जास्त ग्रहांचा प्रवास यावर्षी जलतत्वातून होणार असल्यामुळे एक विरोधाभास निर्माण झालेला आहे आणि म्हणूनच आपण याला परिवर्तनाचं वर्ष म्हणत आहोत. अग्नितत्वाचं वर्ष आणि जलतत्वाचं प्राबल्य अशी या वर्षाची स्थिती राहील. म्हणून अग्नीवर पाणी पडलं तर ती विझते, पाण्याला तापवलं की त्याची वाफ होते, अशा विरोधाभासात मानवी आयुष्य संघर्ष करीत पुढे जाणार आहे आणि यशस्वी देखील होणार आहे. कारण तुमचा राशीस्वामी सेनापती हा तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही संकटात स्वस्थ बसू देत नाही. त्यामुळे सर्व संकटावर मात करीत तुम्ही यश गाठणार आहात, यशस्वीरित्या प्रगती करणार आहात, मिळणाऱ्या शुभयोगांचा लाभ घेत प्रगतीकडे वाटचाल करणार आहात.
दोन हजार पंचवीस या नववर्षातील कोणता काळ तुमच्यासाठी शुभ राहील आणि कोणता अशुभ राहील हे समजून घेऊया. त्यामध्ये अगदी सर्वांनाच मी सूचना देऊ इच्छिते की या नववर्षात सर्वांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. सर्वच राशीच्या जातकांनी ही बाब लक्षात घ्यायला हवी. शुभ काळाच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीच्या जातकांसाठी वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी महिन्याचा पहिला पंधरवाडा, फेब्रुवारी महिन्याचा तिसरा आठवडा आणि सप्टेंबर महिन्यातील पहिला आठवडा शुभ राहील. अशुभ काळाच्या दृष्टीने विचार केला असता एप्रिल महिन्याचा पहिला पंधरवाडा, जून महिन्याचा पहिला पंधरवाडा आणि ऑक्टोबर महिन्याचा दुसरा आठवडा तुमच्यासाठी अशुभ राहील. हे शुभ अशुभ असे कालखंड लक्षात घेऊन तुम्ही या वर्षातील महत्त्वपूर्ण कामांचं नियोजन करा. उपाय सांगत असताना आपण प्रत्येक महिन्याला किंवा वर्षाला राशीनुसार उपाय सांगतो, परंतु दोन हजार पंचवीस या नववर्षातील उपायांचा विचार केला असता या वर्षावर मंगळ ग्रहाचा प्रभाव राहणार आहे. कारण दोन अधिक दोन अधिक पाच म्हणजे नऊ अंक येतो. अंकशास्त्रानुसार नऊ अंक मंगळदेवाचा आहे. त्यानुसार दोन हजार पंचवीस या नववर्षावर मंगळ ग्रहाचा प्रभाव राहणार आहे. विशेष बाब म्हणजे या वर्षात मंगळ ग्रह चार महिन्यांच्या वर निचीचा राहणार आहे. त्यामुळे अशा काळात की जेव्हा राहू, केतू, शनी, मंगळ चारही ग्रह विविध प्रकारे समस्या दाखवित आहे, त्या काळात जर आपण भगवान शिव यांची आराधना केली तर ती लाभदायक ठरते. याशिवाय समूह शक्ती हा विषय महत्त्वाचा ठरतो. म्हणजे समूह शक्तीने जेव्हा एखाद्या मंत्राचा उच्चार करतो, जप करतो, तेव्हा त्याचा सामूहिक प्रभाव घडून येतो, जो सर्वांसाठी लाभदायक ठरतो. त्यानुसार सर्व राशींना, सर्व व्यक्तींना आपल्या चॅनलवरील प्रत्येक सबस्क्रायबरला मी सांगू इच्छिते की तुम्ही दररोज ओम हिम जूम सह ओम भूर्भुव स्वः ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीय मामृतात् स्वम भुवम भू ओम सह जू होम ओम हा महामृत्युंजय मंत्र किमान अकरा वेळा म्हणावा. या सामूहिक मंत्राचा जप एक वेगळा प्रभाव घडून येईल. तो प्रभाव थेट तुम्हाला, तुमच्या परिवाराला, तुमच्या देशाला लाभदायक ठरेल, म्हणून आपण तो नक्की करावा. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी येणारं इंग्रजी नववर्ष कसं राहील हे सांगण्यासाठी आपण बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मित्रांना, नातेवाईकांना नववर्षाची भेट म्हणून त्यांच्या राशीचा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.